पंचवीस मतदारसंघामध्ये खेळ झाला नाही तर मग मोदी पंतप्रधान नसते.
मी तुम्हाला स्पेसिफिक सांगतो, आमचा वोट फॉर डेमोक्रेसीचा अहवाल विस्तृत आलेला होता तेव्हाच.
हम्म, हम्म.
आता बिहारवर आता आज येईल, आज उद्या उद्या आज येईल तीन वाजता.
हम्म. ओके. हम्म.
तर शिवाय ए डी आरचा पण अहवाल आला होता. ऑन अँड ॲव्हरेज तुम्ही प्लस मायनस फाय धरा, एकोणऐंशी जागा बी जे पीला लोकसभेला कमी मिळालेल्या आहेत, दोनशे चाळीस मायनस सेवन्टी नाईन म्हणजे एकशे बासष्टवर ते निपटलेले आहेत.
सेवन्टी नाईन. बर.
आणि हे सुद्धा राहुल गांधींनी केलेले जे आरोप आहेत त्याच्या व्यतिरिक्त जे फ्रॉड्स आहेत, म्हणजे लोकल लेवलला केलेले मसल पॉवर, नंतर E V M V V पॅटमध्ये शंभर टक्के बॅटरी टिकणं वगैरे गोष्टी ज्या आहेत त्याची उत्तरं दिली नाहीत.
हम्म. The news मिनिटनं एक जी स्टोरी केली होती त्याच्यामध्ये वोटर लिस्टचे राईट्स जे आहेत ते पण भाजप नेत्यांच्याकडे होते, त्याचे ऍक्सेस डिजिटल.
तुम्ही केवळ तेवढंच नाही तर एस आय आरची जी गणना होत होती तेव्हा तुम्ही अजित अंजुम या मोठ्या पत्रकारांनी जाऊन थेट ग्राउंडवर बघितलं की तिथे इलेक्शन कमिशनचे कर्मचारी नसून भाजपचे जिल्हाध्यक्ष वगैरे बसून बायका त्या करत होत्या आणि का नाही करू असं वगैरे त्यांनी विचारलं.
हो, ग्राउंडवरची स्थिती दाखवली. हम्म.